शिवकार्य सदस्य नोंदणीच्या संदर्भात आपल्या शिवसेनेचे नेते या ठिकाणी चौधरी साहेब आलेले आहेत आणि चौधरी साहेबांचं मी प्रथम ह्या अकोला तालुक्यामध्ये त्यांचं स्वागत करतो. ह्या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख कमलाकर कोते, विजय काळे, शुभम वाघ, विशाल शिरसाट, एकनाथ यादव, गणेश कानावडे, उमेश पवार, नानक सौत्रे, सुभाष उपाध्याय, शिवाजी चौधरी, महेश देशमुख, सुनीताताई शेळके, मंगलाताई वाघचौरे, सुभाष गायकर, संजय वाघचौरे आणि सर्व शिवसैनिक आलेले गावातून शिवसैनिक. मला असं वाटतंय शिवसेना संपर्क अभियान आणि ह्या ठिकाणी सदस्य अभियान ह्या दोन्ही गोष्टी पक्षाची कनेक्ट असल्यामुळे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या ठिकाणी चौधरी साहेबांना शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जिम्मेदारी दिलेली आहे आणि सदस्य नोंदवायचे का ह्या संदर्भात ते मार्गदर्शन करा. अनेक निवडणुका लढवल्या जातात आणि गावामध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस गावच्या काय समस्या असतील, आपण गावामध्ये घराघरामध्ये पोहोचण्याचं साधन आहे. एखादा कार्यकर्ता आपल्याला, एखादी कार्यकर्ता असतील, युवती असेल, त्यावेळेस सदस्य अभियान आपण करू त्यावेळेस तिचं टॅलेंट आहे, काम करण्याची तळमळ आहे, त्याला खरं वाव देण्याचं काम आहे या शिवसेनेमार्फत सदस्य अभियानच्या संदर्भात त्यांना मिळणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अकोला तालुक्यामध्ये चौधरी साहेब सर्वात ॲग्रेसिव्ह तालुका आहे. मला मतं कमी पडले ते दुःख नाही, परंतु कार्यकर्त्याचा संच असलेला तालुका आहे. कार्यकर्त्यांनी मनावर काय घेतल्यानंतर ते शंभर टक्के करतात ही भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अकोला तालुक्यामध्ये कार्यकर्त्याचा संच आहे, त्या संचला मोड करायचा असेल तर आपल्याला, मला वाटतं मी दोन वर्षापूर्वी शिंदे साहेबांबरोबर गेलो, शिंदे साहेबांचं काम आणि तळमळ हे सर्वसाधारण लोकांनी बघितलेलं आहे. लोकांना हळहळ वाटत होती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच हो, परंतु आता आपल्याला पक्ष, सर्वांना पक्ष वाढवायचा आहे आणि लोकांचा कल देखील आता इथे माझ्या भगिनी उपस्थित आहेत. मला वाटते अनेक वर्ष मी राजकारणामध्ये आहे, परंतु मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं की माझ्या भगिनी आहेत ते मतं कुणाला द्यायचे, सर्वसाधारण दाढीवाल्या बाबाला द्यायचे. म्हणजे दाढीवाले बाबा कोण? ताई कोण?
शिंदे साहेब, शिंदे साहेबांना द्यायचे. म्हणजे एवढं लोकांमध्ये एकरूप राहणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून हे संद सदस्य नोंदणीच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी चौधरी साहेब आलेले आहेत. मी एवढं सांगेल की काही गोष्टी अशा असतात की संघटना जर टिकली तर पक्ष टिकणार आहे आणि पक्ष जर टिकला तर ग्रामपंचायत निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदारकी असेल, खासदारकीच्या निवडणुकीत सर्वांना लाभ. मगाशी काही लोक आले होते, अकोला तालुक्यातले बरेच पुढारी, सामाजिक काम करणारे आपल्या पक्षाकडे आकर्षण होता, परंतु मला असं वाटतं ते आकर्षण झालेले कार्यकर्ते आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि त्याचा पक्ष वाढीसाठी आपण एकत्र विचार केला पाहिजे. आणि एवढं बोलतो, आमचा चौधरी साहेब आमच्या कार्यकर्त्याचा संच लहान आहे आणि आमच्याकडे भांडणं जास्त आहे आणि कार्यकर्त्याला मूव करायचं काम, मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना दोन गोष्टीची जाण आहे मला. आम्ही लोकप्रतिनिधी सर्वांची आवश्यकता आहे. आम्हाला दहा टक्के मतं असणारा, दोन मतं असणारा, दहा मतं असणारा, पन्नास मतं असणारा सर्वांना आम्हाला पाहिजे असतात. पण संघटनेचं काम करताना चौधरी साहेब आणि जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख सांगेल, तालुका प्रमुख सांगेल, त्याचं काम करण्याची भूमिका पाहिजे. आणि म्हणूनच ते जर काम केलं तर संघटन चांगलं होईल, संघटन चांगलं झालं तर पक्ष मजबूत होईल आणि पक्ष मजबूत झालं तर पंचायत समिती जिंकू शकतो, ग्रामपंचायत जिंकू शकतो, या ठिकाणी ग्राम सोसायटी जिंकू शकतो, सर्व निवडणुका आपण जिंकू शकतो. मी एवढंच सांगेल की मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या कार्यकर्त्यांनी जे पक्षाच्या नेत्यांनी सांगेल ते कार्यकर्ता म्हणून आपलं काम करण्याची भूमिका आहे. आणि पुढच्या काळामध्ये केंद्र आणि राज्याच्या योजना जे लाभधारकाला जास्तीत जास्त मिळवून देण्याची तालुक्यामध्ये काम करत असताना सर्वांनी शिवसेना संद सदस्य नोंदणीच्या संदर्भात सहभाग होऊन या ठिकाणी पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. मी जास्त काय बोलणार नाही, मी चौधरी साहेबांचं स्वागत करतो आणि माझं लांबलेलं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.